राम राम मंडळी, आमच्या Lai Bhari Recipes तुमचं लई भारी स्वागत आहे.
काय मग बायको, आज काय बनवतेस?
अवधनी, आज मी बनवते कोबीची भाजी.
कोबी? ए, अजिबात नको.
आता ग बया, काय मग मंडळी, तुमच्याकडे बी असंच होतंय ना? पण ह्याच कोबीचं जर मंचुरियन बनवलं तर कसे मिटक्या मारीत खात्या ती. तर बरं का मंडळी, घरात दुसरं काही बी नसताना फक्त कोबी असला तर हे मंचुरियन कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं मी एका कोबीचा पाव भाग करून घेतलाय. त्याचा जो दांडा असतो का नाही तो काढायचा, कडक असतो तो, आणि फक्त पानं पानं असतात का नाही ती घ्यायची. हे तुम्ही किसून घेऊ शकता किंवा तुम्ही असं बारीक एकदम चिरून घेऊ शकता. तर थोड्याशा मोठ्या किसणीनं किसून घ्यायचं, म्हणजे हा कोबी का नाही व्यवस्थित ह्याच्यातलं पाणी काढता येतं. तर अशाच पद्धतीने मी सगळा कोबी किसून घेतलाय. तर हे बघा, आणि जी काही थोडीफार पानं शिल्लक राहतात का नाही ती पण आपण अशी बारीक एकदम चिरून घ्यायची. तर असा हे कोबी आपण चिरून घेतला एकदम बारीक. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि ह्याला असंच दहा मिनिटासाठी ठेवून द्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकून ठेवून द्यायचं. आणि दहा मिनिटानंतर ह्याला कोबीला ना चांगलं पाणी सुटतं, तेव्हा असं ताकद लावून हे पिळून काढायचं. बरं का मंडळी, एकदम ताकद लावून पिळायचं बरं का, तेव्हाच हे सगळा पसिना बाहेर काढतंय, नाहीतर मग होतील तुमची भज्जी आणि मंचुरियन व्यवस्थित बनणार नाहीत. हा कोबी जेवढा कोरडा होईल का नाही तेवढा आपले मंचुरियन छान कुरकुरीत असे बनतील, क्रिस्पी असे क्रंची बनतील. कसं आहे, चांगलं चांगलं खायला पाहिजे का नाही, तर चांगलं चांगलं बनवायला बी पाहिजे. बरं, अशा पद्धतीनं सगळं पाणी पिळून घ्यायचं आणि कोबीला एकदम कोरडा करून घ्यायचा. त्यानंतर त्याला असं व्यवस्थित सगळा मोकळा करून घ्यायचा. कोबीला आता मोकळं केल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचं आपण छोटे छोटे तुकडा केलेले अद्रक, त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची, कोथिंबीर, चवीनुसार मीठ. कोबीमध्ये आपण अगोदर मीठ घातलं होतं त्यामुळे थोडंच घातलं. हे चिली सॉस आहे. त्यानंतर दोन चमचे मैदा घातलाय मी आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर घातलाय. तुम्ही जर जास्त बनवत असाल तर जास्त घाला. एक चमचा सोया सॉस घातलाय, डार्क सोया सॉस. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तसंच पाव चमचा मिरपूड सुद्धा घातली मी याच्यामध्ये. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी याचा छान असा गोळा बनवून घ्यायचा. आपण जे सॉस वगैरे सगळ्याला घातलेत ना ते व्यवस्थित सगळीकडे लागले पाहिजेत. असं कुस्करून मळून ह्याचा गोळा करायचा. आणि आता याचे छोटे छोटे असे बॉल बनवायचे. थोडंसं घेऊन हातावरती हात स्वच्छ करून घ्यायचे आणि त्याच्यावरती थोडंसं घ्यायचं पीठ आणि याचे गोल गोल असे बॉल बनवायचे. बॉल कुठं पण असे क्रॅक गेलेले नाही पाहिजे, गुळगुळीत असे झाले पाहिजे. इकडे मी तेल तापायला ठेवलंय. तेल मी थोडंच तापायला ठेवलंय.
तर का नाही आता ह्याच्यामध्ये घालून हे बॉल तळून घ्यायचे. तर तळताना सुद्धा मंद गॅसवरती तळायचं, म्हणजे मध्यम गॅसवरती तळायचं. जास्त तेल गरम नको, जास्त गार पण नको. अशा पद्धतीने हे तळून घ्यायचे. म्हणजे का नाही वरून असे क्रंची क्रंची बनतात, शिवाय आतमध्ये सुद्धा ते भाजले जातात. तर अशाच पद्धतीने मी सगळे बॉल इथे तळून घेते. आणि आता आपण पुढची प्रोसेस बघूया काय करायची. तर इथे एका पॅनमध्ये मी थोडंसं तेल घेतलं, बटर पण तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये थोडेसे बारीक कापलेलं अद्रक घातलं, बारीक कापलेली लसूण घातली, बारीक कापलेली हिरवी मिरची घातली. ते भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम इथं हाय ठेवायची आणि जास्त वेळ भाजायचं नाही. तर बारीक चिरलेला कांदा तुम्ही लांब लांब स्लाइस करून सुद्धा घालू शकता कांदा. ह्याच्यामध्ये तुम्ही लांब लांब कापून असे शिमला मिरचीचे तुकडे पण घालू शकता, पण माझ्याकडे काही अवेलेबल नसल्यामुळे मी फक्त कांदाच घातलाय. तर आता याच्यामध्ये घालायचं थोडंसं पाणी. कोबी पिळून काढलेलं पाणी सुद्धा तुम्ही घालू शकता, पण कोबीचा वास येतो. त्यानंतर घातला chilli sauce, dark soya sauce घातला अर्धा अर्धा चमचा, टोमॅटो सॉस घातला एक चमचा. त्यानंतर एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतले, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि आता याची पेस्ट बनवायची. आणि आपल्या ह्या ग्रेव्हीला दाटपणा येण्यासाठी त्याच्यामध्ये ही पेस्ट घालायची. पण पेस्ट घालताना अगदी थोडी थोडी घालायची आणि हलवायचं, कारण त्याच्या घुटळ्या लगेच होतात, खूप दाटपणा येतो. त्यामुळं थोडी थोडी पेस्ट घालत घालत हलवायचं. तर आता याचा कलर पण बघू शकता किती सुंदर आलाय. ही एक चमचा कॉर्नफ्लॉवरची पेस्ट मी पूर्ण घातली. आता याला दोन मिनिटासाठी असंच थोडंसं हलवत राहायचं, पकू द्यायचं. आणि त्यानंतर आपले जे बॉल तळून ठेवले होते ते ह्याच्यामध्ये घालायचे आणि हलवून घ्यायचं. कोथिंबीर भुरभुरली की झाला आपला कोबी मंचुरियन तयार. धनी, अहो धनी, बघा तरी म्या कायच्या काय बनवलंय.
काय ग, कायच्या काय? हे काय असते बरं?
अहो आत येऊन बघा तरी काय आहे ते.
बघू बरं. अरे वा वा, कोबी मंचुरियन, क्या बात है बायको, हुशार आहेस तू. कोबी नको म्हटल्यावर तू त्याचं मंचुरियन बनवलं. बघू बरं. हम्म, एकदम परफेक्ट बनलंय. हे मात्र मी आवडीने खाऊ शकतो बरं.
बरं का मंडळी, तुमच्याकडे बी कोण असं चाटक्या जिभेचं आहे का मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी घेऊन. तवरता राम राम.
राम राम.